आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
महायुतीच्या दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचाराचा आमदार दिलीपराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली निफाड तालुक्यातील खेरवाडी, चितेगाव, चेहडी, वऱ्हेदारणा, लालपाडी, दारणा, सांगवी, शिंपी टाकळी, नागापूर, सावली, चाटोरी, बेरवाडी, पिंपळगाव, निपाणी, तळवाडे, महाजनपूर, सायखेडा या गोदाकाठ परिसरातील गावांमध्ये प्रचार दौरा घेण्यात आला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांना कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून मोठ्या मतांनी विजयी करा, तसेच देशात पुन्हा एकदा मोदी सरकार आणण्यासाठी आणि नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा असं आवाहन आमदार बनकर यांनी मतदारांना केलं. या प्रचार दौऱ्यात अनिल कुंदे, सिद्धार्थ बनारसे, राजेंद्र सोनवणे, जगन कुटे, शिरीष गडाख, यतीन कदम, भागवत बोरस्ते, लक्ष्मण निकम, विठोबा राजे फडे, आदेश सानप, संदीप नागरे, विनायक खालकर, सुरेश कमानकर, सतीश मोरे, बापू पाटील, शिवनाथ कडभाने, रवी सानप, गोकुळ टर्ले, अश्विनी मोगल, रुपाली पंडित, अर्चना मतसागर व महायुतीच्या घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोदी साहेबांनी केलेलं दहा वर्षातलं काम तुमच्या आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने हा देश एकसंघ ठेवण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. भारतीताईंनी पण त्यांच्या माध्यमातून जे जे शक्य असेल ते काम त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण तालुका जो मऊ तालुक्याचा मतदारसंघ असल्यामुळं ते येऊ शकत नाही, म्हणून त्यांना सांगितलं आम्ही तुमच्या वतीने या ठिकाणी सगळीकडे जातो, सगळीकडे फिरून येतो. फक्त माझी हात जोडून विनंती आहे का कुठेही इकडं तिकडं लक्ष न घालता आपल्याला ही निवडणूक आहे, ही निवडणूक तुमचं माझं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. जे काही तुमचे प्रश्न होते ते प्रश्न पण बहुतांशी सोडवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो आहे. कांदा निर्यातीच्या संदर्भात सुद्धा काही दिवसापासून आपलं तुमची माझी चर्चा चालली होती, त्यामध्ये पण मार्ग परवाच्या दिवशी मार्ग निघाला आणि कांद्याला भाव एक पाच सातशे रुपये भाव त्या ठिकाणी वाढले. अजूनही काही कांद्याचे प्रश्न असतील, काही पाण्याचे प्रश्न असतील, काही द्राक्षाचे असतील, ते निश्चित सोडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. परंतु केंद्र सरकार हे खूप महत्त्वाचं आहे आणि मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी तीनशे सत्तर सारखा कलम जम्मू काश्मीरमध्ये हटवून हे त्या ठिकाणी दाखवून दिलं. त्यानंतर जय श्रीराम ज्या पद्धतीने आपण म्हणतो की एक खूप दिवसापासून, पाचशे वर्षापासूनचं मंदिर त्या ठिकाणी बाकी होतं, तर ते अयोध्येला राम मंदिर त्या ठिकाणी बांधलं. असं एक काम करणारे जर पंतप्रधान त्या ठिकाणी आहे तर जर तुम्हाला मला एक माहिती आहे, मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहे, तर निश्चितच भारतीताईला आपण त्या ठिकाणी मतदान द्यावं. आणि येत्या पंधरा तारखेला त्या ठिकाणी पिंपळगावला बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक सभा मोदी साहेबांची होणार आहे आणि वीस तारखेला न चुकता न विसरता कुठे जास्त प्रचार करायची गरज नाही, कुठे सभा असेल त्या ठिकाणी या आणि वीस तारखेला भारतीताई पवारांच्या समोर कमळाचं कमळाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Baswant N H three digital, Niphad.